नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात? Good morning. So आता सध्या दिवाळी येणार आहे आणि सगळ्यांची तयारी चालू असेल कपडे घ्यायची, घराची साफसफाईची. तर माझे कपडे घेणं राहिलेलं आहे. इवासाठी माझ्यासाठी मला ड्रेस घ्यायचा होता. साडी तर काही मी घेत नाही, शक्यतो मी घालतच नाही, त्यामुळे मला ड्रेस घ्यायचा होता आणि इवासाठी सुद्धा. सो मी म्हटलं चला आज आता वेळातला वेळ काढून आपण जाऊया. आज आहे रविवार, तर इवाच्या डॅडींना आज सुट्टी असल्यामुळे आम्ही काय केलं, आज थालीपीठचा ब्रेकफास्ट केला. म्हटलं आता हे एवढा हार्ड ब्रेकफास्ट आहे, पटकन पचत नाही, म्हणजे जेवणाबरोबरच होतं. याच्याबरोबर एक मिंटवाली चटणी टाकलेली आहे. मी म्हटलं चला जेवण करण्याऐवजी आपण ब्रेकफास्ट करूया. आणि त्यानंतर दिवसभर आराम केला, छोटी मोठी कामं आवरून घेतली. उद्यापासून इवाची एक्झाम आहे आणि त्यामुळे जरासा मला वेळ तिकडे द्यावा लागतोय. कालही मी ब्लॉग जास्त टाकला नाही, 2-3 दिवस जरा इकडे तिकडे होणारच आहे. कारण कसं आहे, मुलं पटकन अभ्यास करत नाहीत. त्यांचं असं असतं की हो मम्मा आत्ता करते तेव्हा करते, आणि त्यामुळं जरासं मी म्हटलं चला 2-3 दिवस थोडंसं कमी ब्लॉग टाकूया. तरीसुद्धा मी प्रयत्न करते, जेव्हा ती खेळायला वगैरे जाते किंवा मग जेव्हा ती इथे आसपास नसते तेव्हा मग मी पटकन ब्लॉग वगैरे शूट करून टाकत आहे. शूट केलेलेच असतात पण एडिट करायला जरा वेळ लागतो. इथे मी सांगत होते की मी ब्रश न करताच स्वयंपाकात घुसलेली आहे, कारण मला लेट झालं उठायला. मी म्हटलं इवाला भूक लागते, इवा पटकन उठली होती, फटाफट थालीपीठ संपवून टाकलं टाकायचं. आणि इतका किचन ओटा मिळाला होता की कायच सांगू, मी पुढे दाखवणारच आहे. पण स्वयंपाक झाल्यानंतर इवा मॅडमचं असं होतं की मम्मा आता मला थालीपीठ नाही खायचं, मला खायचं आहे गार्लिक ब्रेड. आणि ब्रेड आणलेच होते मी रात्री फ्रेश, ते तसंच पॅकेट म्हणजे सील पॅकेटच होतं, त्याला मी ओपन केलं नव्हतं. मी म्हटलं चला आता ते संपून टाकू, थालीपीठ कसं बराच वेळ टिकू शकतं, लंचमध्ये जरी आपण ते यूज केले तर जमतं. मग इवाचे डॅडी बोलले की तू काय कर, चहा टाक, मी चहा घेतो आणि मला बाहेर जायचं. मग ते गेले बाहेर, मला काही चहा पिता आला नाही त्या टाईमला, कारण मी स्वयंपाकात होते. आणि बघू शकता किचन वट्टा काय हाल झालेले आहेत. मावशी नाही तेव्हापासून खूप हाल होत आहेत, कायच सांगू. एनिवे, त्यानंतर गार्लिक ब्रेड तिच्यासाठी बनवले मी, जास्त काही स्पायसी नव्हते, नॉर्मल तिच्यासाठी. आणि माझ्यासाठी अद्रकवाला चहा टाकला. सध्या मला खूप सर्दी झालेली आहे, त्यामुळे मी म्हटलं चला अद्रकवाला चहा आणि गार्लिक ब्रेड खाऊया. मला जसे लागतात तसे गार्लिक ब्रेड मी थोडीशी स्पायसी बनवले आणि तिच्यासाठी थोडीसे फिके, आणि तिला ते खूप आवडले. आणि आम्ही काय केलं, म्हटलं थोडा वेळ रिलॅक्स होऊया, कसे बऱ्याच कामं करून करून माणूस वैतागून जातो. म्हटलं एखादा मूवी लावूया, एखाद्याचा व्लॉग बघूया, फेवरेट व्लॉग. सो व्लॉग बघत आम्ही दोघींनीही चहा आणि ब्रेड एन्जॉय केले. तिने काही चहा घेतला नाही, तिचं सकाळीच दूध पिणं झालं होतं. पण इथे मजा मस्ती चालू होती, मम्मा हे असं, मम्मा ते तसं. अभ्यास सोडून तिला सगळ्या गोष्टी करायच्या असतात. आज काय मी डायनिंग टेबलवर बसले नाही, म्हटलं चला बेडवरच बसून खाऊया. खूप दिवसानंतर आज चहा आणि काहीतरी आम्ही बेडवर बसून खातोय, नाही तर शक्यतो हॉलमध्ये जेवण किंवा डायनिंग टेबलवरच असतं.
गार्लिक ब्रेडसुद्धा इतकं छान बनलं होतं की काय सांगू. त्यानंतर दिवसभर रेस्ट केलं, आंघोळ वगैरे करून घेतली. सायंकाळच्या वेळेला बघू शकता किती गोंधळ झालेला आहे. हे पैठण गेट एरिया आहे. इथे मी शॉपिंगसाठी आलेली आहे. म्हटलं चला खरेदी करूया, पण गेल्यानंतर कळालं की सगळ्यांनाच खरेदी करायची आहे. रविवारचा वार असल्यामुळे कसं सगळ्यांना सुट्टीही असते. मध्ये घुसायलाच अर्धा एक तास लागला. आम्ही गेलो होतो 7 o'clockच्या आसपास आणि आम्हाला 8, 8:30 वाजले शॉपमध्ये घुसण्यासाठी आणि त्यात पार्किंग भेटत नव्हती, इतकं फुल होता तो एरिया. आणि मी म्हटलं चला 5-10 मिनटं वाट बघूया, एखाद्याची गाडी निघाली की म्हणजे ह्याच्यामध्ये टाकू पार्किंगमध्ये, पण काही हे भेटलंच नाही जागा. तर इवाचे डॅडी बोलले तुम्ही जाऊन शॉपिंग करा, मी काय करतो खाली पार्किंग भेटेपर्यंत गाडीवरच थांबतो. सो मी जाऊन मध्ये कपडे बघितले. सगळ्यात अगोदर इवाचे कपडे मी घेतले. इवाचं कसं होतं, जास्त वेळ लागत नव्हतं. माझं ठरलं होतं इवासाठी काय घ्यायचं आहे. तर आता इवाची शॉपिंग झालेली आहे. काय झालेली आहे तुम्हाला मी आता दिवाळीच्या टाईमलाच सांगेन, आता नाही दाखवणार. माझ्यासाठी मी काही ड्रेसेस ट्राय केले, काही फॅन्सी ड्रेसेस ट्राय केले, काही पंजाबी, काही नवीन आलेले सूट ट्राय केले. पण आता कसं वजन वाढल्यामुळे मला एकही ड्रेस माझ्या अंगावर चांगला वाटत नव्हता. एक जांभळा कलरचा ड्रेस आवडला होता, पण तो सुद्धा असं झालं की थोडासा ढिला होता. त्यानंतर त्याच्यावर जास्त असं विशेष वर्क नव्हतं, पण कलर आवडला होता. विचार केला, खूप सारे ड्रेसेस ट्राय केले. मी म्हटलं घाई गडबड करणं चुकीचं आहे. 2-2, 3-3 हजाराचे ड्रेस होते. आता जांभळा ड्रेस 3,000च्या आसपासचा होता. सो मी म्हटलं नाही, इतके महागडे ड्रेस घेतो, जरासं विचार करून घेऊया. सो मी कॅन्सल केलं. मी म्हटलं आज माझा मूडही नाही, आता मी घेणार नाही. दुसरे 2-3 शॉप ट्राय केले, तिथे सुद्धा असं. आणि आजकाल काय होतंय, सगळेजण थकून जात आहे शॉपवाले. एक तर शॉपवाल्यांनी मला काय केलं चक्क, ताई आता प्लीज येऊ नका म्हणे, आता मी थकून गेलोय. म्हणजे विचार करा, त्याने मला लिटरली हकलून दिलं शॉपमधून. असं पहिल्यांदा झालंय की मला कोणीतरी एखाद्याने शॉपमधून हकलून दिले. मी त्याला बोलले, बाबा मी चांगला महागाचा ड्रेस घ्यायला आली आहे, मला दाखव, मी का असा 1000-500चा घ्यायला नाही आले. ते म्हणे तुम्ही किती जरी 10,000चा ड्रेस घेतला ना, आता मी इतका थकलोय म्हणे, आता मला शॉप बंद करायची. म्हणलं ठीक आहे बाबा जा. मी पण मग घरी गेले. घरी जाऊन मस्त जेवण वगैरे करून झोपी गेले. किती सुंदर डेकोरेशन केलेलं आहे दिवाळीचं, बघू शकता. सो मी म्हटलं चला नेक्स्ट मंडेला वगैरे येऊया आपण शॉपिंगसाठी. चला आजचा ब्लॉग आवडल्यास तर लाईक करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.